मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि रात्री ते रात्रीचे वाजले आहेत नऊ, नऊ सव्वा नऊ झालेले आहेत. आणि आज हा शेवटचा दिवस आहे आणि आज सकाळपर्यंत नाचणाऱ्या सर्व मंडळी त्यांच्यासाठी नाश्ता आहे आवर्जून. तर नाश्ता अशा प्रकारे आहे की आम्ही मिसळपाव बनवला आहे, मिसळपाव बनवणार आहे. आणि मिसळपाव कशा प्रकारे बनवला जाईल ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती पडणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि मिसळ कशा प्रकारे बनवतो ते बहीण बनवणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओच्या मा माध्यमातून माहीत पडेल. इथे आपला आज म्हणजे आजची रात्री शेवटची म्हणजे आपल्या ग बाप्पाची असणाऱ्या गौऱ्या मातेची, ते बाबा आलेले आहेत बाहेरून, बाहेर गेलेले आता आलेले आहेत. आणि आता आपला नाश्ता मिसळपाव कशा प्रकारे बनणार आहे ती बहीण दाखवेल तुम्हाला. तर मंडळी थोडी बिझी आहे सर्व, आता खूप काम आहे आज. बाहेर उभी आहे ती,
हे आपण होता ना
ते वहिनी लोक वगैरे कांदा वगैरे कापतायत तिथे.
ठेवून द्या आतमध्ये दूध नको ना बाहेर ठेवून जाऊ दे त्याला.
कांदा वगैरे कापून घेतलेला आहे. तर इथे मिसळ पावला फोडणी दिलेली आहे. पहिली आपली वाटाण्याची भाजी म्हणजे मिसळ वाटाणे असणार आहे त्याच्यामध्ये.
काय आणलं ना?
आपला घरगुती मसाला आहे, आपला घरगुती म्हणजे जे बनवतात मसाला तो आहे, हळद आहे आणि झणझणीत असा मिसळ बनणार आहे, टेस्टी एकदम.
होय भात किती आहे? हाय भाजी आहे ना? दुसरा कोणता पाहिजे?
आणि इथे वहिनीने सुहाना मसाला पण आणलेला आहे.
हा कसला आहे मसाला? गरम मसाला. गरम मसाला आहे ना?
हा कसला मसाला आहे तो मसाला बघ, मिसळ मसाला आहे.
मिसळ
अच्छा, सुहाना मिसळ मसाला पण आणलेला आहे.
हम्म, ठीक आहे.
आणि हा एक मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे वाटते ती. आजची थोडी घाई असणार आहे खूप.
का राहिलेलं बघा. ते हे झालं का?
झणझणीत मिसळ, हा टेस्टी मिसळ.
म्हणून खाली जाऊ नका, काल
त्यांना सांग गौरीच्या गणपतीच्या.
मस्तपैकी वाटण मसाला टाकला नाही, खोबऱ्याचं वाटण आहे आपलं, कांदा आणि खोबरा वाटण भाजून परतून सर्व घेतलेलं आहे.
हे कर बघ.
नाही तर मग
कलर तर मग लागणार.
थोडासा म्हणजे कलर येण्यासाठी आणि थोडासा तिखट आहे आणि कलर येणार मस्तपैकी. आपण यूज नाही करत, पण हा मसाला काही लोक यूज करतात तिखटपणा येण्यासाठी, तिखट असतो थोडा. झणझणीत मिसळ एकदम. आपले वाटाणे मी कुकरला लावले होते, मस्तपैकी शिजलेले आहेत आणि मस्तपैकी मिसळ एकदम असं झणझणीत होणार आहे.
चिकन तर बनवाय.
एकदम मस्तपैकी झणझणीत कड आलेला आहे मस्तपैकी.
पडतो लॅपटॉप होतं ना ते. नाही, कुठं आहे पडदा? आई, लॅपटॉप बघा आहे का तिथं?
एकदम पाणी टाकलेलं आहे मस्तपैकी.
नाही तर
आता वाटाणा टाकते बहीण, मस्तपैकी वाटाणा पण शिजलेत मस्त.
कधी?
एवढाच पाणी टाकते.
केलं ना भाऊ, मग काय ते बरंच होतं, घालायला होतं.
मस्तपैकी आता पाणी टाकलेलं आहे.
तर समज नसते.
मसाला आपला हा मिसळचा मसाला आहे ना, हा मिसळ मसाला.
त्या हात त्या का आपल्या घरातल्या चिकन चिकनच्या पेक्षा मसाला.
सर्व खास खायला मजा येणार आहे सर्वांना.
आपल्या घरातल्या
टेस्टी आणि मस्त झणझणीत मिसळ, कोल्हापुरी मिसळ. तर थोड्या वेळाने कड येईल. मस्त कड कसा येतो बघा.
बर्गर.
चीज बर्गर ना मिसळ पाव आहे.
हम्म.
मिसळ पाव बघ विचार, मिसळ पाव खाणार आहेस ना तू?
हा.
मिसळ पाव खाशील ना?
हो.
कसं लागतं मिसळ पाव?
पावभाजी.
पाव मस्त लागतं.
हा, पावभाजी मस्त आहे.
आणि पाव किती खाणार आहेस?
पाव दोन खाणार.
दोन, त्याच्यापेक्षा जास्त नाही.
नाही.
मिसळला मस्त की कड आलेला आहे झणझणीत.
इथं बस.
आणि आपण टेस्ट करून पाहणार आहेत कशा प्रकारे बहिणीने बनवलं आहे,
हे घे इथं. बस खाली. विशू बस.
कशा प्रकारे टेस्ट आहे मिसळची, ते आपण बघूया आता कशा प्रकारे लागतंय.
वरूनच तडका दिया. हा तू बरा ना काय बर्फी लावतो.
तर वाटीमध्ये घेऊन स्टेट टेस्ट टेस्ट करणार आहेत.
चल ईशा धर.
वाटीमध्ये घेतोय आणि टेस्ट करतो कशा प्रकारे झालं आहे ते माहिती आपल्याला माहिती पडेल.
तुला एक दे.
थोडं मीठ वगैरे बरोबर आहे का, बस झाला.
बस.
कशा प्रकारे झालं आहे ते
गरम आहे.
काय मस्त आहे, टेस्ट आहे एकदम नाईस आहे टेस्ट, मसाला आहे
मीठ वगैरे बरोबर आहे.
झणझणीत आहे, मीठ आहे बरोबर आहे, मीठ
कमी मीठ आहे मसाला आहे.
मसाला पण बरोबर आहे.
कोथमीर पाहिजे होती.
पंखा आहे ना तिकडे, थंड होईल.
चेक करतायत कशा प्रकारे आहे ते, आता ते सांगतील
काठी का काठी.
मामा व्हिडिओ.
रेसिपी कशा प्रकारे बनवली आहे.
नाही मला त्याला माहिती.
त्यांनी सांगितलं ओके आहे तो ओके असणार आहे मिसळ.
तुला काय पाहिजे?
टेस्ट करून बघ,
उसळ मिसळ खाणार तू?
पावभाजी खाणार.
पावभाजी.
मम्मी, मला बोलत होता चीज बर्गर आहे.
कमेंट करून सांगा. एक नंबर बरोबर आहे ना तिखट वगैरे, टेस्ट एकदम नाईस.
चांगलं आहे.
चाटून पुसून खातील बोलते. टेस्ट एकदम नाईस आहे. भावकीच्या इथे मंचुरियन होत आहे, स्पेशल नाश्ता आहे आपला, मंचुरियनचा नाश्ता आहे. तर इथे नाश्त्याची सुरुवात होत आहे. मंचुरियन म्हणजे काहीतरी अलग नाश्ता आहे, म्हणजे चमचमीत आणि चटपटीत. इथे मंचुरियनचे तळत आहे तिथे. आता थोड्या थोड्याच माणसं येतील आणि गर्दी होईल खूप आता खाण्यासाठी. हा, आणि चटणीवरती मेन आहे. हा, चटणी जर तुम्ही चांगली बनवली तर मंचुरियन दाबून खातील.
चांगली आहे चटणी.
चटणी कुठे आहे मग?
आहे ना कुठं?
लगेच
हे चटणी दाखव, चटणी.
चटणी चटणी कुठे आहे? इकडे इकडे.
ती बघ, ती बघ.
स्पेशल चटणी. हा, चटणीमध्ये आपले मंचुरियन पूर्ण रेडी होत आहे तिथे. बघा ती मंचुरियन बनवले एकदम फर्स्ट क्लास मंचुरियन आहे का.
हे बघ, टाकता ना कर.
कढईत म्हणजे झणझणीत होत आहेत.
इथे सोनाली पण बनवत आहे. सोनाली आता पुढच्या वर्षी आंबोली गावात जाणार आहे. नवरी झालेली आहे आता, तर नवऱ्याच्या घरी जाणार ती.
कशाला कशाला
पुढच्या वर्षी परत येईल ही. काय नाश्ता बिष्टा बनवायचा असेल तर तिला बोलवायच लागेल, दुसरा पर्याय नाही.
आई मटण करा.
मावशी विषयी मस्त झणझणीत बनवत आहे. मुंबईला बनवतात ना हे नाश्ता, संडेचा स्पेशल नाश्ता असतो ना? नाही?
हो हो असतं मग.
हा, मग ते खाताव ना
संडेला बनवायला लागतं.
संडेला, काय ना काय पाहिजे,
मंचुरियन, अजून काय, इडली, मेंदू वडा, मसाला डोसा.
काय ना काय पाहिजेलच. मेंदू वडा. हा हा, आई आहे, आई आहे ते तिच्याकडून हा नाश्ता आहे स्पेशल. तर वहिनी तिकडे पळाल्या पण आव ना याच्यात. त्या वहिनी तुम्ही पण या इकडे.
हा, मला बोलली कोणतरी वहिनी पण आहे सांग.
सर्दी झाली त्यांना, तर कसं व- वातावरण थोडंसं क्लायमेट चेंजेस आहे, त्याच्यामुळे थोडं सर्दी बिर्दी होते आणि धूर झाला इकडे जरा घरात.
ती मग नाक पुसून येत आहे.
म्हणून तर मी हे व्हिडिओ करतात.
महिला मंडळ आलेले आलेले आहेत आणि गाणे जे जुने गाणे आहेत, आपण पारंपरिक पद्धतीचे गाणे चालू झालेले आहेत.
थांब, ढोल नाही आला.
कॅमेरा.
मुंबईकरी आलेले आहेत गावावरून, मुंबईवरून.
आगमन झालेलं आहे इथे आणि झुंड बसलेले नाश्त्यावरती आता. आणि आमचे हृदय भाऊ नाश्ता घेऊन आलेले आहेत. मंचुरियन स्पेशल मंचुरियन घे, तू घे. अरे घे रे. हा
कधी आणणार चीज बर्गर?
हा, हे खातात बर्गर नाही, हे बर्गर यही आहे. हे बा, हेच आहे
चीज बर्गर.
चीज बर्गर, दुसऱ्या घरात आहे. हे खा, खा आधी मंचुरियन आता मस्त आहे की. आणि सर्व गर्दी जमलेली आहे आपली, भाविक लोकांची गर्दी आहे इथे. नाश्ता करताय सर्व मंडळी आणि नाश्ता दिला आपल्याला तो जबरदस्त होता, एकदम एक नंबर नाश्ता बनवलेला आणि भारी टेस्टी. सर्वांनी डबल टेबल खाल्लेला आहे इथे आणि एक नंबर. सोनालीने एक नंबर बनवले आहे इथे, मावशीने पण एक नंबर मंचुरियन बनवलेले आहेत. आभारी सर्व मंडळ आहे, आभारी आहे तुमचे मंडळ, आभारी आहे. तिसऱ्यांदा घेतला ना, चटणीच तशी आहे.
हे वहिनीला दे.
खाऊ दे, खाऊ दे, खा बिंदास खायचा, लाजायचा नाही.
सुपारी.
चाय दिली सगळ्यांना?
सुपारी चहा येऊ दे आता.
चाय दिली?